नमस्कार. आज महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव इथले शास्त्रज्ञ काळेसाहेब आहेत. त्याचप्रमाणे नॅचरल शुगरचे संचालक आदरणीय पांडुरंग आबा आव्हाड आणि भिसे साहेब पण इथं आहेत. तसेच आमच्या कारखाना परिसरातील शेतकरी देशमुख साहेब पण आहेत. तर आता जी काही पाडेगाव संशोधन केंद्राच्या ज्या काही नवीन लेटेस्ट व्हरायटी आहेत, ज्या प्रॉमिनंट व्हरायटी आहेत, तर त्या व्हरायटीचं वैशिष्ट्य, त्यांचं पॅरेंट मटेरियल आणि ते कुठल्या कुठल्या हंगामामध्ये आपण वापरू शकतो आणि त्या जातीची ओळख कशा पद्धतीने आपण करायची या संदर्भातली जी आहे ती माहिती आपण आदरणीय काळे साहेबांकडून घेऊ. तर काळे साहेब, आपणास विनंती आहे की आपल्याकडे जे काही सध्या इथं जे काही व्हरायटी आहेत तर त्या संदर्भात जी आहे ते माहिती आपण द्यावी.
नमस्कार. अ, मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांनी वीस बावीस बावीस तेवीसमध्ये दोन व्हरायटी ऊसाच्या रिलीज केलेल्या आहेत. त्यामध्ये पहिली जी आहे ती फुले ऊस पंधरा झिरो बारा आणि दुसरी आहे ती अ, फुले ऊस तेरा झिरो सात. तर फुले ऊस बारा पंधरा झिरो बारा ही व्हरायटी जी आहे ती दोनशे पासष्ट आणि चौऱ्याण्णव झिरो बारा या जातीचा संकर करून तयार झालेली आहे. या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे हिच्यामध्ये अ, साखरेचं प्रमाण चांगलं आहे. तसेच याचा जो अ, ऊसाचं उत्पादन आहे ते साधारणपणे साठ ते पासष्ट टन प्रति एकर आहे. तसेच ही जी जात आहे ती अ, कमी पाण्याच्या ताणाला देखील अ, सहनशील आहे.
सहन करू शकते. हो,
त्याच्यानंतर दुसरी जी जात आहे
एक हां, तर आता ह्याची जी काही ओळख कशी करायची त्याच्या संदर्भात माहिती द्या साहेब.
अ, अ, फुले ऊस पंधरा झिरो बारा अ, ही अ, साधारणपणे तिन्ही हंगामासाठी वापरली जाते.
पंधरा झिरो बारा. हां, ओके
अ, सुरू हंगाम, त्यानंतर पूर्व हंगाम आणि आडसाली.
ओके,
तर या जातीचे वैशिष्ट्य म्हणजे ही अ, सरळ वाढणारी जात आहे आणि मेकॅनिकल हार्वेस्टिंगसाठी उपयोगाची आहे.
बर, हो,
अ, त्याचबरोबर अ, साखरेचा उतारा देखील चांगला आहे आणि ऊस उत्पादन देखील चांगलं आहे.
बर, ओके. आता डोळ्याच्या ही बाबतीत किंवा इथं हे जी काही हे आहे तर ती ओळख कशी प- पद्धतीने हे करायची?
अ,
आता दुसरी प्रॉमिनंट व्हरायटी. हा, ओके, हां, येस, हां,
अ, दुसरी जी व्हरायटी आहे अ, ती आहे फुले ऊस तेरा झिरो झिरो सात.
ओके,
अ, ही जी जात आहे ही अ, फुले ऊस अ, दोनशे पासष्ट आणि चौऱ्याण्णव झिरो आठ अ, या जातींचा संकर असून अ, ही जात अ, क्षारयुक्त चोपन जमिनीसाठी चांगली आहे.
हां, बर,
अ, तसेच या जातीमध्ये अ, साखर उतारा देखील चांगला आहे. अ, त्याचबरोबर अ, ऊसाचं उत्पादन हे साधारणपणे साठ ते बासष्ट टन प्रति एकर आहे.
हां, बर,
अ, आणि दुसरं म्हणजे अ, पाण्याचा ताण देखील ही जात सहन.
सहन करणारी आहे. ओके. आणि थोडेसे कांद्याची जी आहे ती झिगझॅग मॅनरमध्ये आहे.
हो, ताण कांड्याची जी पोझिशन आहे ती झिगझॅग आहे.
हां, हो, झिगझॅगमध्ये आहे. Okay okay.
फुले ऊस पंधरा झिरो झिरो सहा अ, ही जात जी आहे ती चालू वर्षी अ, प्रसारित करण्यात आलेली आहे.
हो. ओके.
अ, ही जात जी आहे ती दोनशे पासष्ट, फुले ऊस दोनशे पासष्ट आणि चौऱ्याण्णव झिरो बारा अ, या जातीचा संकर आहे. अ, या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे अ, हिचा साखर उतारा चांगला आहे. अ, साधारण साडेतेरा ते चौदा टक्क्यापर्यंत साखर आहे आणि ऊस उत्पादन देखील चांगलं आहे.
बर. ओके.
अ, ही जात जी आहे ही पाणी पाण्याचा ताण सहन करते आणि तसंच क्षारयुक्त चोपन्न जमिनीमध्ये देखील चांगले वाढते.
बर. ओके.
थोडासा काळपट काळपट रंगाची ही जात आहे.
हा थोडासा काळपट रंग जो आहे तो ह्याच्यामध्ये येतो.
हो हो येतो.
ओके.